नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती हवी असेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून श्री स्वामी समर्थ तारक मंत्र तीर्थ बनवून नियमितपणे तुम्ही घ्यावे. तारक मंत्राच्या पठणाने मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर खूप फायदे होऊ लागतात. तारक मंत्राच्या पठणाने मानसिक आरोग्यावर अनेक सकारात्मक परिणाम होतात. या मंत्राच्या पठणामुळे मनातील भीती, चिंता, नकारात्मक ऊर्जा आणि तणाव नक्की कमी होतो. या मंत्राच्या पठणामुळे मन शांत आणि स्थिर होते. या मंत्राच्या पठणामुळे आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. तारक मंत्राच्या पठणाचा शारीरिक आरोग्यावरही अनेक सकारात्मक परिणाम होतात. या मंत्राच्या पठणामुळे रक्तभिसरण सुधारते. हृदय रोग, मधुमेह, उच्च रक्तदाब यासारख्या विकारापासून बचाव होतो. म्हणून स्वामींचे तारक तीर्थ अवश्य बनवावे. या मंत्राचं पठण केल्याने मनातील भीती नष्ट होते, सर्व कामे पूर्ण होतात, आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही, न मृत्यूचे भय नष्ट होते, श्री स्वामी समर्थावरील विश्वास वाढतो, संकटातून सुटका होते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची सुटका होते. श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्यावरती कृपा होते. हा प्रश्न बहुतेक लोकांना पडतो की आपण याबद्दल माहिती पाहणार आहोत. या तीर्थाचे फायदे बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ मंत्राचा तारक मंत्र हा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचे पठण केल्यामुळे आपल्या मनातील भीती नष्ट होते. म्हणून स्वामींचे तारक मंत्र अवश्य बनवावे. आपल्या देवघरासमोर बसावे. एका पेल्यात पाणी भरून घ्यावे. आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा. एक अगरबत्ती लावावी. तारक मंत्र म्हणण्याच्या अगोदर दिवा लावून घ्यावा. हात पाण्यावर ठेवून 1 किंवा 11 वेळा तारक मंत्र म्हणावा. नंतर अगरबत्तीची पडलेली रक्षा थोडीशी कपाळाला आणि गळ्याला लावावी. चिमूटभर रक्षा पाण्यात टाकावी. हे तीर्थ घरातील सर्वांना घ्यावे आणि थोडेसे घरातील चारी कोपऱ्यांना शिंपडावे. मनातील भीती नष्ट होते, सर्व कामे पूर्ण होतात, आयुष्यात कशाचीही भीती आणि कमी भासत नाही, प्रत्येक संकटातून सुटका होते. श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्यावर कृपा होते. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना मन एकाग्र असणे खूप गरजेचे आहे.
तारक मंत्र तीर्थ बनवताना शक्यतो 11 वेळा तारक मंत्र म्हणावा. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना अगरबत्तीची रक्षा पाण्यात टाकणे महत्त्वाचे आहे. तारक मंत्राचे तीर्थ बनवून घरातील सर्वांना द्यावे. घरातील चारी कोपऱ्यांना शिंपडावे. तारक मंत्राचे तीर्थ कसं बनवायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. भक्तांना वारंवार पडणारे प्रश्न. स्वामी समर्थाचे तारक मंत्र कसं बनवायचं? तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही दररोज किंवा आठवड्यातून एकदा किंवा दोनदा घेऊ शकता. तुमच्या गरजेनुसार तुम्ही हे तीर्थ रोज घेऊ शकता. तारक मंत्राचे तीर्थ कोणीही घेऊ शकतो. लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत सर्वांसाठी हे तीर्थ लाभदायक आहे. तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही तुमच्या पूजाघरात किंवा कोणत्याही पवित्र ठिकाणी ठेवू शकता. तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही पिऊ शकता, आंघोळीच्या पाण्यात मिसळू शकता किंवा तुमच्या अंगावर शिंपडू शकता. तुम्ही तुमच्या गरजेनुसार हे तीर्थ वापरू शकता. तारक मंत्र हा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे, जो मानसिक शारीरिक आरोग्यासाठी अनेक फायदे प्रदान करू शकतो. या मंत्राचे नियमित पठण केल्याने तुमच्या जीवनातील सकारात्मक बदल जाणवू शकता. श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे तीर्थ हे एक अत्यंत प्रभावशाली साधन आहे, जे तुमच्या जीवनातील सुख, समृद्धी आणि शांती आणू शकते. तारक मंत्राचे तीर्थ बनवण्यासाठी तुम्हाला एका पेल्यामध्ये स्वच्छ पाणी भरावे, तुमच्या देवघरासमोर बसावे आणि एक वेळा किंवा 11 वेळा तारक मंत्र म्हणावा आणि नंतर तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांसह हे तीर्थ घेऊ शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.